आमच्याकडे एक बरेचसे लोक बरेचसे लोक देव नये आमचे काही मित्र परिवार आहेत पहिले चित्र त्यांना आम्ही बोलू शकत नाही पण त्यांना माहित नाही की आमच्या परिवारावर महाकाला सेवा देतात महाकायला तरी शकत नव्हता पाऊस पडला तरी सुद्धा काल दिलेल्या शब्दाप्रमाणे तुम्हाला कालही बोलवतो कोणालाही ठीक काय कसावा लागणार काही सगळे त्याच नंतर अशा तर असाच सकाळी उपर्यंत करून दिला हा सगळ्या शंकर सकाळी झाडू लावला नंतर असल्यापूर्वी कोणाला एक त्याचा सुद्धा सापडला नाही त्या स्वच्छता कर्मचारी सर्व कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी एका जोरदार काय होतं मुलामध्ये आहे आणि आज आमच्या तालुक्याच्या प्रत्येक गावावर आपल्या स्वयंसेवकांनी सिद्ध केलं आम्ही कितीही मोठा कार्यक्रम आम्हाला दिला तर पार पाडू शकतो त्याबद्दल सगळ्या स्वयंसेवक आमच्या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो त्याचबरोबर हे दोन्ही गावामध्ये आणि तालुक्यामध्ये जे सर्व शेतकरी बांधव त्यांच्या जमिनीवरही नका झाले कोणाची सोयीबी होती कोणाची बाजरी होती कोणाचं तुलं पीक होत एकाही शेतकऱ्यांनी आम्ही ग्राउंड साफ करत असताना असं म्हटलं नाही की आमचं काही काढू नका लोकांनी आपले वावर आम्हाला नाबून दिले आणि म्हणून हा मंडप एवढा भव्य एका उभा केला त्याबद्दल सर्व जमीन मालकांचे सर्व जमीन मालकांचे मनापासून आभार त्यांना महाकालाचा आशीर्वाद लाभेल त्याचबरोबर साऊंडचे आमचे राजे राधे नागरिकांना तर साऊंड ठीक आहे माझं पुढे होत राहतो एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पण अतिशय उत्कृष्ट साऊंड एलईडी स्क्रीन कॅमेरावाले आस्था चॅनलवाले सर्व त्यांच्यासाठी एकदा जोडले आपल्याला आपल्याला वागवायचे आणि शेवट कुठलाही कार्यक्रम का यशस्वी होण्या मी जेव्हा लोकांमध्ये जातो महिलांमध्ये जातो सगळे माझा आभार मानतात मला अनेक योगा भेटतात कसा कार्यक्रममध्ये झाला हा कार्यक्रम एकट्या सदैवमुळे यशस्वी नाही एकट्या वेगळे परिवारामध्ये यशस्वी नाही आहे आमच्याकडं अशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत जे स्वयंसेवक म्हणून आमचे कर्मचारी आहेत जे स्वयंसेवक म्हणून आमचे सुरक्षा कर्मचारी आहेत ते स्वयंसेवक म्हणून हा चमत्कार राहत्या त्याच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मुलामध्ये आहे आणि आज आमच्या तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये माझ्याला स्वयंसेवकांनी सिद्ध केलं की आम्ही कितीही मोठा कार्यक्रम आम्हाला दिला तो पार पाडू शकतो त्याबद्दल सगळ्या स्वयंसेवकांचे शे। हे आमचे एज्युकेशन सोसायटीचे सर्व कर्मचारी बांधव कारखान्याचे सर्व सुरक्षा कर्मचारी एज्युकेशनचे सुरक्षा कर्मचारी प्रभाव मेडिकलचे मेडिकल कर्मचारी आपले सर्वांचे मार्गदर्शन माननीय नामदार अन्नकृष्ण विखे पाटील साहेब आलेले आहेत त्यांना जोरदार टायम स्वागत करायचं तर हे सगळा परिवार हे यश एक तर सुजय विषयाचं नाही विजय विषय हा फक्त या परिवाराचा चेहरा आहे आणि आमचा परिवार इतका मजबूत आहे जे तालुक्यातून आले त्यांना सांगायची आवश्यकता नाही पण ते तालुक्या बाहेरून आले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले देश विदेशातून आलेले आहे त्यांना आज याची प्रचिती झाली की आम्ही आमच्या परिवाराने हत्याला कुठलाही कार्यक्रम कधीही खराब होऊ शकत नाही कारण की आमच्या पाठीमागे या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे आमच्या कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे आमच्या कार्यकर्ता आमच्या तालुक्याच्या माझा या आम्हाला कधीही सोडत नाही हा त्यांचा विश्वास आहे म्हणून आपण हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने पाडू शकतो तसेच या महाराष्ट्र राज्याचे पोलीस डिपार्टमेंट पुलीस विभागाचे कर्मचारी राज्य गुमागाचे कर्मचारी आमच्या राहत असलेल्या नगर परिषदेचे आणि काय स्वच्छता विभागाचे सर्व जननी केले चार दिवस या मंडपामध्ये सकाळी झाडू लावला आणि इंदा बसण्यापूर्वी एक कचरा सुद्धा साफवला नाही त्या स्वच्छता कर्मचारी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी एकत्र जोरदार दा तयार होतो टॉयलेट साफ करने पासून टॉयलेट साफ करने पासून तर मंडप साफ करत प्रत्येकाने ही कथा ही भावने केली आम्हाला कुठेतरी माता प्रसंग व्हावे आम्हाला देश सरकारचा आशीर्वाद मिळावा आम्हाला कधीतरी मिश्रा महाराजांचा आशीर्वाद मिळावा या भावनेतून कोणी झाडू लावायलाही लागलं नाही बाथरूम साफ करायलाही लागलं नाही आणि त्याचबरोबर आमच्या जेवणाचं नियोजन आणि त्याचे सर्व सहकारी गेले चार दिवस होणार नाही अडचण नाही अन्नदानाचा लाभ घेतला तर त्या सगळ्या आज या स्वयंपाकामध्ये होते पाणी ते काहीतरी देणारे लोक असं ते लोक योगदान कदाचित माझ्याकडून राहू शकते या सगळ्या लोकांचं

असं काही कसं चांगला होऊ नये आमचे काही मित्र परिवार आहेत पहिले चित्र ते आम्ही बघू शकत नाही पण त्यांना माहित नाही की आमच्या परिवाराला भाग काढला आशीर्वाद कधीच पडू शकत नव्हता पाऊस पडला तरी सुद्धा काल दिलेल्या शब्दाप्रमाणे तुम्हाला कालही उठवतो की कोणालाही चिखला कसवा लागणार नाही सगळे त्याच मंडप अशाचा तसाच तुम्हाला सगळे उपलब्ध दिला हा सगळ्या शंकराचा चमत्कार आहे त्याबरोबर आपला विश्वास आपण दाखवला शेवटचं जे पत्रकार राहते टेली मीडिया असेल पोर्टर असतील प्रिंट मीडिया असेल प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने महाराजांचं कथा महाराजांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी मदत केली त्याबद्दल त्या सगळ्या पत्रकारांचे सगळ्या पेपरचे सगळ्या पोर्टरचे सगळ्या न्यूज मीडियाचे मी आमच्या विद्यापीठ परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही आज

बरेचसे लोक नवे आले आणि प्रत्येक मंडपात जेव्हा तुम्ही मुलगी संध्याकाळी सहा वाजता इथून बाहेर पडली तर तिने बाहेर मंडपाच्या वरती तिथं आवाळाचा फोटो काढला आणि तो आवाळाचा फोटो कसा आला हे मला तुम्हाला मुद्दावरून दाखवायचे काही लोकांनी पाहिलं काही लोकांना सगळेच लोक बसले स्पीड पहा की तुम्हाला पाऊस का पडला यायचा त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल परमेश्वराची कृपा असते कोणाला आभार कसं पाहिजे ते पाहा मला या आभारामध्ये स्वयं साक्षात महादेव मादे। असतात की महादेव आपल्या कथेसाठी वरून आशीर्वाद देण्यासाठी आले ही वास्तविक हा भाव आहे ही भावना आहे हे मी काय केलं नाही एका मुलीने रात्री काढलं की नाही तिने मला पाठवलं आणि मी भरून गेलो हे कसा चमत्कार झाला असं तरी होत नाही आणि हे जगत तुमचा विश्वास जो विश्वासाला तुम्ही या पेट्यासाठी आला या विश्वासाने या कामेने आणि आंतर्मनातून इगा आलेल्या दोन लाख महिलांच्या प्रार्थनेला वंदन करण्यासाठी या दोन लाख महिलेच्या प्रार्थनाला प्रतिसाद देण्यासाठी स्वयं महाकालाने आपल्याला उद्या पावसावरूपी आशीर्वाद दिला हे मला आंतर्मनातून आपल्याला सांगायचं तर आपण सर्वजण म्हणा हा विश्वास